नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या YouTube चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल असणार आहे. मी काही दिवसांपूर्वी एक कम्युनिटी पोस्ट टाकली होती, ज्या ठिकाणी मी मेन्शन केलं होतं की 10,000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलचे लवकरच पूर्ण होणार आहे. जर तुम्हाला काही क्वेश्चन असतील, माझ्याविषयी काही प्रश्न असतील, तुम्हाला माझ्याबद्दल, माझ्या YouTube चॅनलबद्दल जाणून घ्यायचं असेल तर मला कम्युनिटी खाली कमेंट करून सांगा. मी नक्की तुमचा प्रश्न माझ्या या व्हिडिओमध्ये घेईल, असं मी तुम्हाला त्यावेळी त्या पोस्टमध्ये सांगितलं होतं. बरेच काही प्रश्न आले आहेत मला, तर आजच्या व्हिडिओमध्ये हा पूर्ण क्वेश्चन आणि आन्सर टाईप व्हिडिओ असणार आहे. मला बऱ्याच जणींनी प्रश्न विचारले होते, कम्युनिटी पोस्टच्या खाली देखील बरेच प्रश्न विचारले गेले. एरवी असे मी काही रोजचे जे व्हिडिओज टाकत असते त्याच्या खाली देखील बरेच प्रश्न येत असतात. तर मग जे अगदी महत्त्वाचे आणि कॉमन, अगदी फ्रिक्वेंटली विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते सगळे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत त्यांची उत्तरं देणार आहेत. तर जास्त बडबड न करता आपण आता आजचा जो क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ आहे तो सुरू करूयात. तर मला प्रिया सुशील साळवी यांनी त्या पोस्ट खाली प्रश्न विचारला होता, हाय, ॲडव्हान्समध्ये तुम्हाला 10,000साठी अभिनंदन, तुमच्याबद्दल माहिती ऐकायला आवडेल. तर असे प्रकारचे बरेच काही प्रश्न मला एरवीच्या व्हिडिओमध्ये देखील येत असतात कमेंट करून की तुमच्याबद्दल माहिती सांगा. सर्वात प्रथम मी हा प्रश्न घेण्याचं कारण हेच की त्यांनी माझ्याबद्दल माहिती त्यांना ऐकायला आवडणार आहे. बऱ्याच जणांना उत्सुकता असते. तर माझं संपूर्ण नाव लीना मुकुल पाटील आहे. माझं मूळचं गाव धुळे आहे, खानदेश. सासर आणि माहेर दोघंही धुळ्याचे आहेत. आणि माझं शिक्षण post graduation in agriculture science म्हणजे MSc agri झालं आहे. पहिलीपासनं तर पूर्ण पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत संपूर्ण माझं जे शिक्षण आहे ते धुळ्यालाच झालं आहे. आणि 2012 साली जेव्हा माझं लग्न झालं त्यानंतर मग मी गेल्या 10 वर्षापासून मुंबईत राहते आहे. मला बऱ्याचशा जणांचे असेही प्रश्न असतात की तुम्ही तुमचं करिअर का नाही कंटिन्यू केलं, की तुम्ही एवढ्या शिकले आहेत मग तुम्ही जॉब वगैरे का नाही केला. तर ही प्रत्येकाची पर्सनल आवड असते की तुम्हाला जॉब करायचा आहे का काय करायचं आहे.
आणि मग त्यानंतर मग असंच 18-19मध्ये YouTubeबद्दल खूप माहिती मिळाली. तेव्हा आपल्याकडे नवीन अँड्रॉइड फोन वगैरे आले होते, टच स्क्रीन वगैरे अशी खूप सारी क्रेज होती. तर मी बरेच काही व्हिडिओज बघायचे, त्यातनं मला अगदी असं वाटलं की आपण पण एक YouTube त्या चॅनल तयार करावं, आपण पण आपल्यासमोर जी माहिती असेल आपल्याला वाटते की आपण समोरच्याला द्यायला हवी. त्या अनुषंगाने मग मी YouTube channel त्यावेळी ओपन केलं होतं, सुरू केलं होतं. बऱ्याच जणांना माहिती देखील असेल किंवा नसेलही, तर माझं हिंदी YouTube channel आहे ज्याचं नाव आहे होमवाईज बाय लीना. तर 2018-19मध्ये मी हे चॅनल सुरू केलं होतं. त्या चॅनलवर देखील मी अजूनपर्यंत व्हिडिओज टाकत असते, हिंदीतनं टाकते, होम ऑर्गनायझेशन, डेकोरेशन. पण असं होतं की त्यावेळी मला ह्या YouTubeविषयी अगदी असं आपण म्हणतो ना की अगदी करिअरच्या मागे धावलं पाहिजे किंवा सिरियसली घेतलं पाहिजे असं मला त्यावेळी बिलकुल वाटत नव्हतं. म्हणजे मी अधूनमधून व्हिडिओज टाकायची, तरी देखील मला त्या हिंदी चॅनलवरती बराच चांगला प्रतिसाद मिळाला. परंतु मध्ये असं काही आपल्याला काही अडचण येतात, मग त्यावेळी आपण एकदम सिरियस नव्हते मी, मग कन्सिस्टन्सी नव्हती व्हिडिओ टाकण्यामध्ये, मग अगदी कधी 1 महिन्याने टाकेल किंवा 2 महिन्याने टाकेल. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये जेव्हा आपलं लॉकडाऊन सुरू झालं त्याविषयी मग YouTube, social media, online याच्याबद्दल आपण जास्त उत्सुक झालो, आपण जास्त वेळ त्यावरती घालवायला लागलो. घरात आपण लॉक झाल्यामुळे मग आपलं फक्त संबंध बाहेरच्या लोकांशी नाही येता फक्त मोबाईल आणि ऑनलाईन इंटरनेट याच्याशीच जास्त आला. मग त्यावेळी मग मी जास्त सिरियस झाले आणि मग होमवाईज बाय लीनामध्ये कंटिन्युअस व्हिडिओ टाकत गेले आणि मला चांगल्या प्रकारे यश मला गेल्या 2 वर्षात त्या चॅनलवरती देखील मिळालं. त्यानंतर मग असंच गेल्या वर्षी 2021मध्ये 15 नोव्हेंबर 2021, 6 महिन्यांपूर्वीच मग आम्ही असा विचार केला माझ्या मिस्टरांनी आणि मी की आपण मराठीतनं चॅनल ओपन करूया. जसं आपण हिंदीतनं व्हिडिओज देतो तसं आपण मराठीतनं देखील व्हिडिओज देऊया, आपल्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना त्याविषयी माहिती देऊया. मग आम्ही 2021 15 नोव्हेंबरला आमचं पहिलं हे जे YouTube channel आहे the marathi home हे सुरू केलं. आणि गेल्या या 6 महिन्यांचा जो कालावधी आहे त्यामध्ये अगदी बरेच काही चेंजेस मी माझ्या स्वतःमध्ये देखील पाहिले आहेत. अगदी डेडिकेशन देऊन मी या चॅनलवरती काम केलं आणि कंटिन्युअस व्हिडिओ देत गेले आणि तुम्हाला रिझल्ट बघितलाच असेल, 6 महिन्याच्या आत आपल्या चॅनलने 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केले आहेत. त्यानंतर त्रिशा ब्युटी टिप्स, तुमच्या YouTube जर्नीबद्दल सांगा, 0 to 10,000 subscriber कसे झालेत आणि YouTube इन्कमबद्दल सांगा. तर मी आत्ताच तुम्हाला यापूर्वी त्याचं उत्तर दिलं आहे त्रिशाताई, की मी तुम्हाला सांगितलं की आम्ही 2021मध्ये नोव्हेंबरमध्ये मराठीतनं चॅनल सुरू केलं आणि मग त्याला 6 महिन्यात चांगला प्रतिसाद मिळाला.
कुठलाही YouTube channel तुम्हाला ग्रो करायचं असेल तर एकच फंडा आहे की तुम्ही कंटिन्युअस व्हिडिओ त्यामध्ये टाकत राहा. आठवड्याला एक टाकत असणार, 2 टाकत असणार, 3 असणार तरी ते कंटिन्युअस तुमचे दर महिन्याला गेलेच पाहिजे, म्हणजे जेणेकरून प्रेक्षक तुमच्याशी जोडले जातात. आणि एक टाईम तुम्ही फिक्स करा. आता जसं माझा व्हिडिओ आहे की दुपारी 2 वाजता हा माझा व्हिडिओ पब्लिश होत असतो आणि आठवड्यातनं 3 व्हिडिओज माझे या चॅनलवरती येत असतात. तसं तुम्ही देखील तुम्हाला जितके द्यायचे असेल तितके तुम्ही व्हिडिओज देऊ शकतात, अपलोड करू शकतात. टाईम फिक्स ठेवा, म्हणजे प्रेक्षक तुमच्याशी जोडले जातात, ते तुमचे उत्सुकतेने वाट बघतात की आता 2 वाजले आहेत, आज मंगळवार आहे म्हणजे व्हिडिओ येणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कनेक्शन तयार केलं तर अवघड काहीच नाही आहे. आणि कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका, कारण की बरेच जण असे ईमेल्स येत असतात किंवा मेसेजेस येत असतात, सोशल मीडियावर पोस्ट फिरत असतात की आम्हाला इतके पैसे द्या, तुम्हाला आम्ही इतके सबस्क्रायबर मिळवून देऊ. ह्या सगळ्या गोष्टी खोट्या असतात, फेक असतात. कृपया अशा प्रलोभनांना बळी पडू नका. स्वतः मेहनत करा, कन्सिस्टन्सी ठेवा आणि स्वतःच्या दमवरती तुम्ही पुढे जाऊ शकतात, YouTube channel grow करू शकतात. आणि असं असतं की YouTube आपल्यालाच, तुम्ही जशी मेहनत करत असणार YouTubeच आपल्याला सक्सेस मिळवून देतो. एका रात्रीतनं कधीही तुम्हाला सक्सेस मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल, डेडिकेशन ठेवावं लागेल. YouTubeच्या समोर तुम्हाला तुमचं एक, आपण म्हणतो एक पर्सनॅलिटी आपण डेव्हलप केली पाहिजे, की आपण एक स्वतःची ओळख निर्माण केली पाहिजे, म्हणजे आपण YouTubeच्या डोळ्यात येऊ, आपले व्हिडिओज त्यांच्या समोर येतील, ते आपले व्हिडिओज रेकमेंड करतील. तर अशा प्रकारे जर तुम्ही अगदी डेडिकेशन देऊन आणि खूप मेहनत घेऊन जर काम केलं तर तुम्ही देखील अगदी कमी वेळात जास्त सक्सेस मिळवू शकतात. आणि शिवाय तुमचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती आहे, तुम्ही व्हिडिओज कसे बनवत आहात, ऑडिओ क्वालिटी, व्हिडिओ क्वालिटी, अशा बऱ्याच काही गोष्टींवरती तुमची ग्रोथ देखील अवलंबून असते, त्यावरती तुम्ही काम करा. बघा, माझं हिंदी चॅनल होतं, त्याला देखील पुढे जायला मला खूप मेहनत घेतली, पण त्या चॅनलमध्ये मी खूप काही शिकले. त्याच्यातनं मग मी त्याच्या चुका मी पूर्वी केल्या होत्या त्या माझ्या ह्या मराठी चॅनलवरती मी केल्या नाही, त्यामुळे मला कमी दिवसामध्ये सक्सेस मिळालं. तर कंटिन्युअस तुम्ही व्हिडिओज टाका, कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका आणि ऑर्गॅनिक ग्रोथ जेवढी तुमची होईल, ऑर्गॅनिक सबस्क्रायबर जेवढे तुम्हाला मिळवता येतील तेवढेच मिळवा, असं मी तुम्हाला सांगेल. असं जर तुम्ही कंटिन्युअस 7-8 महिने जर काम केलं तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यानंतर अनिशाज क्राफ्ट अँड रेसिपीज यांनी विचारलं आहे, हाय, माझं पण YouTube channel आहे बट सबस्क्रायबर अजून 1000 झाले नाही, 10 मंथ झाले मी व्हिडिओ टाकत आहे. तुम्ही चॅनल कसे ग्रो केलं आणि किती दिवस झाले, सगळी इन्फॉर्मेशन सांगा. तर मी आता ताई तुम्हाला तेच सांगत होते की 6 महिने माझ्या या चॅनलला झाले आहेत आणि मी कंटिन्युअस व्हिडिओज देत होते. तर तुम्ही देखील तुमचं जर चॅनल असेल, तुम्ही ज्या विषयांवरती व्हिडिओज बनवत असणार, तर तुम्ही कंटिन्युअस व्हिडिओ बनवत राहा, चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवत राहा. ऑफकोर्स तुम्ही चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवतच असणार. तर अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्यासारखे जे यूट्यूबर असते त्यांना आता माहितीच असतं की टॅग किती इम्पॉर्टंट असतात, टायटल कसं असावं, डिस्क्रिप्शनमध्ये काय असावं. जर तुम्ही या सगळ्या गोष्टींचे रिसर्च केलं आणि YouTubeवरतीच तुम्हाला बरेच काही व्हिडिओज मिळू शकतात. तुम्हाला इझिली आता गुगलवरती, YouTubeवरती सगळं काही माहिती उपलब्ध आहे. तुम्ही त्याचं रिसर्च करा, त्यावरती अभ्यास करा आणि त्या ज्या सगळ्या ट्रिक्स वगैरे आहेत जे तुम्हाला आता बरेच काही यूट्यूबर्स सांगत देखील असतात, तेच तुमच्या चॅनलवरती इम्प्लिमेंट करा. मेहनत करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला सक्सेस नक्कीच मिळेल. कुठल्याही एका रात्रीतनं तुम्हाला सक्सेस मिळेल असा फंडा YouTubeवरती नाही आहे. तुम्हाला स्वतः खूप मेहनत घ्यावी लागेल तरच तुम्हाला सक्सेस मिळू शकेल. त्यानंतर काजल करांडे यांनी विचारलं आहे, video editing कसं करावं याबद्दल माहिती शेअर करा प्लीज. तर काजल ताई यांनी व्हिडिओ एडिटिंगविषयी विचारलं आहे. तर मी त्याच्यापूर्वी एक माझी स्टोरी तुमच्यासोबत शेअर करते. माझा बॅकग्राऊंड हे आहे ॲग्रिकल्चर सायन्स आणि कम्प्युटर वगैरे याबद्दल मी अगदी दूर होते. परंतु जेव्हा मी अगदी विचार केला की मला आता चॅनल ओपन करायचं आहे, हिंदी चॅनलची गोष्ट मी सांगते, 2018-19चं, तर त्यावेळी मला मग मी जेव्हा माहिती गोळा करायला लागले की चॅनल कसं ओपन करावं, व्हिडिओ कसे टाकावे, video editing कसं करावं, तर तुम्हाला व्हिडिओज बघायचे असतील तर YouTubeवरतीच बरेच तुम्हाला व्हिडिओज मिळतील. video editing कसं करावं तर त्याबद्दल देखील तुम्हाला अगदी डिटेलमधले डिटेल व्हिडिओज तुम्हाला YouTubeवरती शिकायला मिळतील. मी देखील YouTubeचे व्हिडिओ बघूनच एडिटिंग शिकली आहे. असा कुठलाही कोर्स केला नाही प्रोफेशनल की तिथे क्लासेसमध्ये बसून एडिटिंग शिकले आहे, असं काहीच नाही आहे. मी व्हिडिओज बघितले, YouTubeवरती खूप माहिती गोळा केली. प्रॅक्टिस करत जा, व्हिडिओज बनवत राहा, त्याला एडिटिंग करत जा. व्हिडिओज बघून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळेल. आणि मी पर्सनली फिल्मोरा हे एडिटिंग सॉफ्टवेअर वापरते आणि याचं मी पेड व्हर्जन घेतलं आहे. पेड व्हर्जन याच्यामुळे घेतलं की तुम्हाला बरेच काही इफेक्ट्स वगैरे मिळतात, वेगवेगळे ट्रान्झिशन्स वगैरे मिळतात, व्हिडिओ एडिटिंगसाठी ते कामात येतात. त्यामुळे पेड व्हर्जन मला जरा योग्य वाटतं. फ्री व्हर्जनमध्ये देखील तुम्ही वापरू शकतात, नो डाऊट. आणि मला असं वाटतं की माझ्या स्वतःसाठी फिल्मोरा हे इझी वाटतं. प्रत्येकाची चॉईस असते कोणतं व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर वापरायचं, जे इझी पडतं ते वापरा. त्यानंतर स्वतः तुम्ही असं करा की YouTubeमध्येच बरेच व्हिडिओ आहेत ज्या तुम्हाला सॉफ्टवेअरमधनं तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचे असतील त्याचे व्हिडिओ तुम्हाला YouTubeच्यामध्ये भरपूर ट्युटोरियल व्हिडिओज मिळतील, ते बघत राहा. घरी छोटे छोटे व्हिडिओज तुम्ही रेकॉर्ड करा आणि मग ते एडिट करून बघा. प्रॅक्टिस करून तुम्ही अगदी एक्सपर्ट होणार, नो डाऊट. फक्त एवढंच आहे की तुम्हाला प्रॅक्टिसची त्यासाठी गरज पडेल. आराधना's किचन यांनी विचारलं आहे, I also have my channel, would you like to know at which moment your income started and how much if you don't mind. तर आराधनाताईंना मी सांगा असं वाटतं की मी 15 नोव्हेंबर 2021ला the Marathi home हे चॅनल मराठीतनं सुरू केलं होतं आणि 11 डिसेंबर 2021 म्हणजे एक महिन्याच्या आतच माझं चॅनल मॉनिटाईज झालं. 1000 जे आपले सबस्क्रायबर असतात किंवा 4000 तासांचा वॉच टाईम कंप्लीट हवा, या ज्या क्रायटेरियाज आहेत त्या एका महिन्यातच माझ्या पूर्ण झाल्या होत्या. आणि त्यानंतर मग लगेच माझं इन्कम स्टार्ट झालं. तुम्हाला माहितीच असेल की मॉनिटाईज झाल्यानंतर मग तुम्हाला ॲड्स तुमच्या याच्यावरती यायला सुरुवात होते आणि मग त्याचा रेव्हेन्यू तुम्हाला जमा होतं. आणि प्रत्येक यूट्यूबरला माहितीच असेल की $100 जमा झाले की मग तुमचं YouTube तुमचं पेमेंट करत असतं, गुगल ॲडसेन्स तुमचं पेमेंट करत असतं. तर जसे तुमचे महिन्याला जर $100 जमा झाले तर त्यानुसार तुम्हाला गुगल पेमेंट देईल किंवा 100पेक्षा जितके तुमचे वरचे पैसे जमा होतील तेवढे तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होत जातील. पूजा शिंदे यांनी परत विचारलं की तुमची फर्स्ट पेमेंट झाली का आणि किती? तर असं YouTubeवरती असं किती पेमेंट झाली हे सांगता नाही येत, सांगायची असं पॉलिसी नाही आहे. पण जनरली असं असतं की तुमचे $100 जमा झाले तर तुम्हाला पेमेंट लगेच गुगल देत असतं. तर तुम्ही त्यानुसार मग तुमचं जितके डॉलरवरती जमा होतील तितके तुम्हाला पेमेंट मिळत जाईल. सुशीला आर विचारतायत, एखादी स्पॉन्सरशिप रिअल आहे की फेक आहे हे कसे ओळखावे आणि कशा प्रकारे त्यांच्यासोबत डील करावी? तर सुशीलाताई, याविषयी तुम्हाला जर तुम्हाला कुठल्या ईमेल आला तर तुम्ही एकदा गुगलमध्ये त्याचं सर्च करून बघा. त्यांचं जे ईमेल ID आहे तो तुम्ही गुगलमध्ये टाकून बघा की खरंच ती कंपनी किंवा ती व्यक्ती आहे का, आणि त्यांचे रिव्ह्यूज वाचा, ते रिव्ह्यूज रिअल आहेत की नाही. किंवा YouTubeमध्ये देखील तुम्ही त्या कंपनीविषयी माहिती बघू शकतात. व्हिडिओज ते कोणी यूट्यूबरने त्याविषयी व्हिडिओज बनवले आहेत का, रिअल आहे का फेक आहे का, हे सहज तुम्हाला ओळखता येतं. आणि पर्सनली मी सांगेल की मला बरेच काही ईमेल येतात की आमच्यासोबत स्पॉन्सरशिप करा, आमच्यासोबत कोलॅबरेट करा. पण माझं असं फंड आहे की जे माझ्या YouTube जी माझी निश आहे चॅनलची, ऑर्गनायझेशन याच्याशी रिलेटेड असेल तरच मी त्यांच्यासोबत कोलॅबरेट करते किंवा स्पॉन्सरशिप त्यांची घेते. विनाकारण इतर विषयांवरचे व्हिडिओज बनवायचे आणि मग तुमच्या प्रेक्षकांना निराश करायचं, त्यापेक्षा तुमच्या जर मला वाटतं की ते योग्य आहे त्याची जर माहिती मी माझ्या प्रेक्षकांना दिली, माझ्या सबस्क्रायबरांना दिली तर त्यांना नक्कीच फायदा होऊ शकेल असं जर मला वाटतं तरच मी ती स्पॉन्सरशिप ॲक्सेप्ट करते आणि मग त्याच्यावरती व्हिडिओज बनवते. बघा, तुम्हाला आपण आपल्या एक्सपिरियन्समधूनच शिकत असतो. हळूहळू तुम्हाला जर बरेच काही एक्सपिरियन्स येतील आणि तुम्हीच एक्सपर्ट होणार की कुठली खरी फेक आहे, कुठली रिअल आहे. तर सोपा उपाय हाच आहे की तुम्ही गुगलवरती सर्च करा किंवा YouTubeवरती त्याविषयी माहिती मिळवू शकतात.
तसेच मला काही प्रश्न असे विचारले जातात की तुम्ही YouTube कसं सुरू केलं किंवा YouTube तुमचा एक्सपिरियन्स काय आहे. तर मी आता अगदी सांगेल की जर तुम्ही होममेकर असणार आणि तुम्हाला जर वाटत असेल काही अगदी तुम्हाला स्वतःच्या हिमतीवरती काही करून दाखवायचं असेल, काही वेगळं करिअर निवडायचं असेल तर YouTube is the best. तुम्ही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती तुमचं टॅलेंट शो करू शकतात. तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला करण्यात आवड आहे त्या गोष्टी तुम्ही नक्की करा. ज्याला जॉब करण्याचं आवडतं त्यांनी नक्की जॉब करा. ज्याला घरी बसून असं सोशल मीडिया किंवा YouTube वगैरे करायचं असेल त्यांनी नक्की करा. स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतः कमवा. जो आनंद आपण स्वतःच्या कमवलेल्या पैशांचा होतो तोचा आनंद हा किंवा वेगळाच असतो. तर माझं असं पर्सनल मत आहे की प्रत्येक स्त्रीने स्वतः काही ना काही केलं पाहिजे, स्वतःच्या हिमतीवरती इंडिपेंडंट होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नो डाऊट सुरुवातीला तुम्हाला सक्सेस नाही मिळणार, परंतु तुम्ही तुमची जी जिद्द आहे ती सोडू नका. कंटिन्युअस तुमचं काम करत राहा, तुम्हाला नक्कीच ग्रोथ मिळेल. तुम्ही देखील एका दिवशी अगदी तुम्ही बघू शकणार की आपण देखील मोठे यूट्यूबर झालेलो असू. आणि असं असतं की माझं पर्सनल असं मत आहे की आपलं चॅनल दुसऱ्याने शाउट आउट करा किंवा सांगण्यापेक्षा आपण स्वतः खूप मेहनत त्यावरती घ्या, चांगले व्हिडिओज बनवा, चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओज बनवा, लोकांसोबत चांगले ते प्रकारे ते कसे प्रेझेंट करण्यात येतील त्याच्याविषयी तुम्ही विचार करा, त्यानुसार तुम्ही प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला कधी ना कधी तुम्हाला नक्कीच त्यामध्ये सक्सेस जरूर मिळेल. तर आजचा व्हिडिओ असाच रँडम क्वेश्चन आणि आन्सर टाईप व्हिडिओ होता. जर तुम्हाला आजचा जो व्हिडिओ असेल तो आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. तसेच माझ्या या चॅनलला the Marathi होमला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.